शिंदेंच्या शिवसेनेकडून जे ऑपरेशन टायगर राबवलं जाते त्याची धास्ती आता ठाकरेंना वाटायला लागली आहे. aaditya thackreay हे आता दिल्ली दौऱ्यावर जात आहेत. aaditya thackreay आज दुपारी 1:30 वाजता खासदारांशी संवाद साधणार आहेत. अलीकडे eknath shinde यांचे दिल्ली दौरे वाढलेले असताना आता aaditya thackreay सुद्धा दिल्ली दौऱ्यावर जात आहेत. aaditya thackreay खासदारांशी या सगळ्या दरम्यान संवाद साधणार आहेत असंही कळतंय. त्यामुळे आता हा संवाद नेमका काय असेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. शिवाजी, aaditya thackreay आता दिल्लीत आहेत, खासदारांशी ते आज बोलतायत. इकडे राजन साळवी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. ही कुठेतरी नांदी म्हणायची का? जी धास्ती ठाकरेंना वाटतीये त्याचीच ही नांदी म्हणायची का?
एकतर सत्ता नाहीये आणि सत्ता नसल्यानं लोक आपल्यासोबत राहत नाहीत हे आपल्याला राजकारणामध्ये गेल्या काही दिवसापासून पाहिलं तर आपल्या लक्षात येतं.
जी
aaditya thackreay काल रात्री राजधानी दिल्लीमध्ये दाखल झाले. संजय राऊत यांचं अधिकृत निवासस्थान आहे सफदरजंग लेन 15 या ठिकाणी ते थांबलेले आहेत, कोणत्याही हॉटेलमध्ये थांबलेले नाहीयेत. आणि आज त्यांचे संवाद दौरे आहेत ते दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल यांच्यासह इतर पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्या गाठीभेटी घेणार आहेत, खास करून इंडिया आघाडीच्या पक्षाच्या नेत्यांच्या गाठीभेटी घेणार आहेत. आणि त्या दरम्यान साधारण 10:30 वाजता माध्यमांशी संवाद साधणार आहे आणि 1:30 वाजता ते सर्व त्यांच्या पक्षाचे जे खासदार आहेत, गेल्या काही दिवसांपासून सांगितलं जात आहे की ते शिंदे यांच्या गळाला लागलेले आहेत, त्या खासदारांशी संवाद साधणार आहे. आता या खासदारांशी जेव्हा खाजगीमध्ये बोललं जातं ते जाणार नाही असं सांगतात, मात्र त्यांच्या काही समस्या आहेत, त्या समस्या अगदी समजून घेणं गरजेचं आहे. शिंदे येतात, त्यांच्या समस्या समजून घेतात, मंत्र्यांना थेट फोन करतात. शरद पवार यांचे खासदार देखील खासदार सुप्रिया सुळेकर जातात, शरद पवार यांच्याकडे जातात आणि त्यांच्या समस्या समजून घेतल्यानंतर संबंधित मंत्रालयाला थेट सुप्रिया सुळे त्या खासदाराला घेऊन जातात, त्यांची कामं केली जातात. ठाकरेंच्या खासदाराचा वाली कोण हा प्रश्न आहे. त्यांच्यासाठी आतापर्यंत निधी नाहीये. निधी मिळवण्यासाठी कुठं जायचं, काय करायचं, कोणत्या नेत्याला भेटायचं असेल तर नव्याने निवडून आलेले खासदार असल्यामुळं त्यांना निधी कशा पद्धतीने मिळवता येईल याची वानवा आहे. त्यामुळं त्यांचा वाली कोण हा प्रश्न आहे. बाकीचे खासदार आहेत त्यांना निधी यायला सुरुवात झालेली आहे, सरकारमध्ये आहेत, जे सरकारमध्ये नाही ते राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे नेत्यांनाही मदत होते. नितीन गडकरी असो, इतर कोणत्याही नेत्याकडे जाऊन शरद पवार त्यांची कामं करून देतात. मात्र ठाकरेंच्या खासदारांचं काय? त्यामुळं अशा अस्वस्थ अवस्थेत असणारे हे खासदार आज aaditya thackreay यांच्याशी काय संवाद साधणार, त्यांच्या व्यथा काय मांडणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.
जी हम्म
कारण निवडून आल्यानंतर खास करून मतदारांना देखील काहीतरी मतदारसंघामध्ये करणं अपेक्षित असतं.
हम्म हम्म
गेल्या 8 महिन्यामध्ये कोणताही नवीन प्रकल्प नाही, कोणताही नवीन रस्ता नाही, अशा परिस्थितीमध्ये हे खासदार उत्तर काय देणार?
जी हम्म
त्यामुळं जनतेला उत्तरदायित्व असल्याने हे खासदार आज aaditya thackreay यांच्या समोर काय बोलतायत हे पाहणं महत्त्वाचं असेल.
जी अगदी. आणि याचे तपशील वेळोवेळी तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद शिवाजी दिलेल्या माहितीसाठी.